नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. निगडी येथे वंचित बहुजन आघाडीकडून युवा संवाद परिषद संपन्न. निगडी येथे वंचित बहुजन आघाडीकडून युवा संवाद परिषद आयोजित करण्यात आली होती. भोसरी विधानसभेतील निगडी भागात वंचित बहुजन युवा आघाडीचे शहर अध्यक्ष नितीन गवळी यांच्या नेतृत्वाखाली शहर संघटक प्रमोद क्षीरसागर व प्रसिद्धी प्रमुख बुद्धभूषण आहिरे यांच्या आयोजनात युवा संवाद परिषद पार पडली. या कार्यक्रमास वंचित बहुजन युवा आघाडीचे शहर अध्यक्ष नितीन गवळी, महासचिव सुनील जावळे, उपाध्यक्ष राहुल सोनवणे, दीपक भालेराव, सचिव स्वप्नील गायकवाड, श्रीकांत जोगदंड, रमेश गायकवाड आदींची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी प्रज्वल जगताप, मंथन गायकवाड, विशाल मांजरे, सागर सूर्यवंशी, विजयकुमार शिंदे, आकाश डोंबे, प्रमोद कांबळे, रामेश्वर खरात, संदीप माने, कुणाल वाकोडेंसह शेकडो तरुणांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला. या प्रसंगी बुद्धभूषण आहिरे, प्रमोद क्षीरसागर, राहुल सोनवणे, नितीन गवळी यांनी मार्गदर्शन करत आगामी विधानसभा निवडणुकीत भोसरी विधानसभा मतदारसंघात बदल घडविणार असे प्रतिपादन केले. या कार्यक्रमास धम्मप्रकाश आहिरे, अमित गोरे, समाधान कांबळे, शिवरत्न माने, राजेंद्र लोखंडे, गुलचंद बनसोडे, गणेश सोनवणे, विकास खरात, व्यंकटेश कांबळे, लखन ढाले, अनिकेत गायकवाड, संजय निर्मळ, कल्याण गरड, किरण भोसले, सिद्धार्थ मोरे, सागर शिंदे, अजित गोरे, श्रीनाथ शिवशरण, सूरज गाजरे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, भोसरी, पुणे.